नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा भरपूर सारण भरलेला गुबगुबीत aloo paratha कसा बनवायचा ना हे बघणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथं तर मी 2 ते 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, यामध्ये मीठ घालायचं आणि याची आपल्याला घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आपण नेहमीची पराठा किंवा पुरणपोळीसाठी किंवा आपल्या साध्या चपातीसाठी जशी कणिक मळतो ना आपल्याला तशीच कणिक मळून घ्यायची आहे. सुरुवातीला कणिक घट्ट ठेवायची आणि याला ना 25 ते 30 मिनिटं असंच मुरून आपल्याला ठेवायचं आहे. आणि याच्या आधीच मी ना बटाटे उकडायला ठेवले होते आणि लगेच आपली कणिकसुद्धा चांगलीशी मळून तयार झाली. आता ना आपण हे झाकण ठेवून देऊ आणि ना बटाटे उकडलेत, आपल्याला ना त्याची सालं काढून घ्यायची आहे. इथं मी 3 ते 4 बटाटे उकडायला टाकले होते, तर त्याचे ना आपण साल काढून घेतली आणि हे आपल्याला ना किसून घ्यायचं आहे. तर इथं ना मी किसणीनेच हे बटाटे किसून घेते. किसून घेतलं की काय होतं ना, बटाटे ना एकसारखा मॅश होतो, म्हणजे ना आपलं सारण जे ना एक जीव होतं आणि आपला पराठा अजिबात फुटत नाही. तर यामध्येच घालायचं आपल्याला स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद पावडर आणि आपण ठेचून घेतलेल्या लसूण मिरची पेस्ट यामध्ये घालायची आणि यामध्ये घालायचं आपला 2 बारीक चिरलेले कांदे, मध्यम आकाराचेच कांदे घेतले होते. यामध्ये घालायचं आपल्याला कोथिंबीर, एकदम बारीक कट करून यामध्ये कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं आणि सगळं आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं. आणि बटाट्यामध्ये थोडंसं गुठळ्या राहिल्या असेल ना त्यासुद्धा लगेच आपल्याला मोडून घ्यायचं आहे. किसण्याने बटाटे किसून घेतल्यावर शक्यतो यामध्ये गुठळ्या अजिबात राहतच नाही. आता ना हे बघा आपलं मस्त असं छान सारण तयार झालंय, एकदम मस्त. आता ना याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर इथं मी छोटे छोटे असे गोळे करून घेतले. मग काय होतं, आपले हात ना भरत नाही आणि <coughs> पराठा बनवताना मग पराठा फुटत नाही. तर इथं कणिक घ्यायची, आपण जशी पुरणपोळीला कणिक घेतो ना तशीच कणिक घ्यायची आणि सुरुवातीला थोडीशी पोळपाटावर मळून घ्यायची आणि आपण जशी पुरणपोळी बनवतो ना तसंच अशी गोल वाटी बनवून घ्यायची आणि यामध्ये घालायचं आपल्याला सारण. तर असं सारण आपण बनवून ठेवलं ना मग आपल्याला ना आपल्या हातसुद्धा चिकट होत नाही आणि त्यामुळेच आपला पराठासुद्धा फुटत नाही. आणि बघा असं मस्त असं गोल गोल फिरून यामध्ये सारण असं पॅक करून घ्यायचं आणि उरलेली कणिक बाजूला काढून घ्यायची किंवा मग त्यामध्येच अशी मिक्स करायची. आता ना आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आणि सुरुवातीला असं 4 बोटांनी असं थापून घ्यायचं, म्हणजे ना सारण ना एकसारखं सगळीकडे पसरतं आणि आपला पराठा किंवा पुरणपोळी अजिबात फुटत नाही. तर आता आपण हे ना लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हातानेच आपल्याला लाटण्याने हे लाटून घ्यायचं आहे.
तुम्ही हवं तर यापेक्षा पराठा ना पातळीसुद्धा करू शकता. म्हणजे थोडीशी कणिक घ्यायची आणि थोडंसंच यामध्ये ना सारण भरून, पण ना असे जास्त सारण भरून केलेला पराठा ना खूप छान लागतो. आता सगळ्या बाजूने असं मस्त छान असं लाटून झाले. हे बघा, आपला पराठा अजिबात कुठेच फुटलेला नाही. आता ना आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे. त्यासाठी तर आता मी चुलीवरतीच तवा गरम करायला ठेवला आहे. थोडंसं तेल तव्याला लावून घ्यायचं आणि वरतून टाकायचं आपल्याला लाटून घेतलेला पराठा. आता ना आपल्याला भाजून घ्यायचा. एक बाजू छान भाजली की दुसऱ्या अंगावरती याला टाकायचं आणि वरतून असं थोडंसं तेल घालायचं. आणि हे बघा, आपला मस्त असा आलू पराठा छान असा फुगून येतोय. हे बघा, किती मस्त असा छान आलू पराठा फुगलेला आहे. आणि असा हा आपला मस्त तयार झाला आहे गुबगुबीत भरपूर सारण भरलेला आलू पराठा. जर आवडला ना व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.